आपण पाहत आहात RK news, बातमी तुमची, आवाज आमचा. ऐतिहासिक माणगावमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन. भारतरत्न महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 70व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त बौद्ध समाज माणगावमधील बौद्ध अनुयायांकडून महात्मा फुले सभागृहामध्ये अभिवादन करण्यात आले. यावेळी बौद्ध समाज माणगावचे अध्यक्ष शशिकांत कांबळे व सरपंच राजू मगदूम यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यात आला. आयुष्मान भारत की आयुष्मान किसन गवळी व समाजातील उपस्थित बौद्ध अनुयायांनी सामुदायिकरित्या धम्मपालन गाथा, बुद्धपूजा, त्रिशरण, पंचशील पठण करून अभिवादन केले. यावेळी बौद्ध समाजातील सर्व उपासक उपासिका यांनी मेणबत्ती प्रज्वलन करून बाबासाहेबांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. उपस्थित उपसरपंच उमेश जोग, ग्रामपंचायत सदस्य अख्तर भालदार, प्रकाश पाटील, संध्याराणी जाधव, अभिजित घोरपडे, नितीन कांबळे, अविनाश माने, नंदकुमार शिंगे, AP Magdum हायस्कूलच्या मुख्याध्यापिका सौ ज्योती ढवळे, बाबासो संधी, रतन कांबळे सर, अतिश कांबळे व बौद्ध बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
RK news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.